नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मस्के पाटील आपले शिवराज डेअरी फार्ममध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, देशी गाईचं काय महत्व असतं? आता काही जण कमेंटमध्ये असं म्हणते का बाबा विक्रीसाठी तुम्ही काही पण व्हिडिओ बनवतात. हा व्हिडिओ म्हणजे माझ्या प्रॉपर माझ्या घरचा आहे आणि पर्सनल व्हिडिओ आहे, याच्याशी आणि विक्रीच्या याच्याशी काही संबंध नाही याचा. पण देशी गाईचं काय महत्व आहे? आता माझी भाशी आहे 4 महिन्याची, म्हणजे 3 ते 4 महिन्याचे, ती तर एक 5-6 दिवसापासून रोज अशी किरकिर म्हणजे रोज रडत होती. तर आम्हाला एक बाबाजींना सांगितलं की तिची गाईच्या पाया पडून, तिची देशी गाईच्या पाया पडून तिची दिष्ट काढा, म्हणजे नजर गा उतारा. तर त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे म्हणजे आजचा. तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण तर बनवलेलाच आहे आता त्याच्यामध्ये. आणि आपली ही जी गाय आहे ही आपली घरची गोठ्यावरली गाय आहे, आपली घरी दूध खायची फार्मवरली गाय आहे, तिला ही कालवड झालेली आहे. आणि बाकी आता या 4-5 गाई आहेत, ह्या तर ह्या आहेत, पण विक्रीच्या गाय आता संपलेल्या आहेत सगळ्या फार्म मधल्या. तर त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता कोणी काही कोणी काही, पण माझा वैयक्तिक अनुभव आणि माझा वैयक्तिक पर्सनल हा व्हिडिओ आहे, याच्याशी बाहेरशी याच्याशी कशाशी काही संबंध नाही म्हणजे या व्हिडिओशी. तर त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ती किरकिर ती व्हिडिओमध्ये म्हणजे सांगायचं राहून गेलो, तर ती रोज रडत होती म्हणजे. तर त्या संदर्भात तिची एक 3 वेळेस नजर उतरायची सांगितलेली. आजच्याला तिसरा दिवस होता, तर आज मी घरी होतो गोट्यात, तर मला पण अचानक असंच हे वाटलं की हे काय बुवा, तर म्हणून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तर आपल्या संस्कृतीमध्ये आणि या देशी गाईचं काय महत्व आहे हे तर या व्हिडिओतून साध्य होणारच आहे. पण देशी गाय ही कितपत फायद्याची आहे? दूध तर आहे, तिचं दूध म्हणजे एक अमृत आहे, पण आपल्याला एक बाकी पण काही कामासाठी कशी असते गाईचा उपयोग होतो ह्या गोष्टीतून तर या अशा प्रकारे नजर उतरल्या जाते म्हणजे हे पाहू शकता तुम्ही. आता इथं गाईच्या आधी पूजा केली जाते, म्हणजे असं कोणाच्या जरी घरी होत असेल तर अवश्य तुम्ही अशा प्रकारे हा व्हिडिओ पाहून हे केलं तरी काय अडचण नाही. गाईची संपूर्ण पूजा करून तिच्या मग नंतर गाईच्या 2 वेळेस पाया पडल्या जातं, हे पाहू शकता तेव्हा जे मुली लेकराला लहान लेकराला त्या गाईच्या 2 वेळेस पाया पडल्या जातं आणि शेपाने नजर उतरल्या जाते म्हणजे हे पाहू शकता तुम्ही. हे माझ्या जे घरचा व्हिडिओ आहे हा, तर माझी आजी, बायको आणि बहीण आणि दोन्ही मुलं, एक मुलगा एक मुलगी. हे पहा, ही भाची आहे माझी, 3-4 महिन्याची भाची आहे म्हणजे आता. हे पाहू शकता तिचं कशा प्रकारे नजर उतरल्या जाते, हे करू राहिलेत म्हणजे तिचे. आणि गाय पण पाहू शकता तुम्ही किती शांत पद्धतीने उभा राहिली.
हे जे शापामध्ये जे म्हणतो आपण किती काय ताकद असते ते ह्या माध्यमातून आणि देशी गायीमध्ये काय ताकद असते तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे सांगितलं जाते. तर ही बहीण आहे. त्यानंतर संपूर्ण तिची सगळ्यांनी पाया पडून, लहान लेकरांनी पाया पडून, हा मुलगा आहे शिवराज, ज्याच्या नावावर आपण डेअरीचं नाव ठेवलेलं आहे तो शिवराज, आणि ही स्वरा. तर हे पाहू शकता तुम्ही, हा अशा प्रकारे आपण गाईची पूजा करून आणि लहान लेकराची नजर उतारून किरकिर करणारं म्हणजे रडणारं बाळ आहे ते.
शेतकरी मित्रांनो, जो आत्ताचा आपण व्हिडिओ बनवलाय हा मार्केटिंगसाठी नसून एक फक्त देशी गाईचं महत्व पटवून देण्यासाठीचा व्हिडिओ आहे हा. आता याच्यावर कितपत कोणाला किती पटतंय याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. जे काय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, जे काय कोणाकडे देशी गोवंश आहे म्हणजे आपल्याकडे आहे त्याचं संपूर्णपणे संवर्धन आणि जतन आपण केलं गेलं पाहिजे. आणि त्यातली त्यात आपण एक हातभार म्हणून त्यामध्ये साहिवाल, राठी, थारपारकर ह्या गाया आणतो. तर ज्याच्याकडे पहिल्याच गाया आहेत त्यांनी घ्यायची काही गरज नाही. तर आणि ज्याच्यानंतर जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांना आपण उपलब्ध करून देतोय. तर असं काय आमचा इथं तुम्ही पाहत असताना माझ्या फार्मवर भरपूर दोन कस्टमर शेतकरी येऊन गेलेत. आमचा असा बॅनर सुद्धा नाही कुठं, फक्त ऑनलाईनला जरा सोडलं ना, सोशल मीडियाला सोडलं तर बॅनर पण नाही आमचा असा का बा ही तर ह्या फार्म आहे असं. या माझा हे पूर्ण सेटअप हा घरून आहे माझा. आणि याच्यात असं नाही का बा ही विकलीच पाहिजे. माझ्याकडे आज पण तुम्ही कधी पण व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये पहा, 24 तास माझ्या चाऱ्याच्या त्या दावणी आहे, दावणीमध्ये 24 तास चारा पडलेला असतो. आणि माझ्याकडे शेतीवाडी भरपूर आहे, मला काय असा विषय नाही. मी वन टाइम म्हणलं तर 50 गाई पण घरी फार्मवर जोपासू शकतो, एवढी माझ्यात ताकद आहे. त्यामुळं हा व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं तात्पर्य असं की देशी गाईचं कितपत महत्व आहे आणि कितपत हे केलं पाहिजे. ते काय आपण आज नाही, हे जुन्या काळापासून पिढ्यानुपिढ्या चालत आलेलं का गाईचं हे आहे. आता आपण या 10-20 वर्षामध्ये सर्व गायी कसायाच्या आवली करून आपलं देशी गोवंश सगळं संपून टाकलं महाराष्ट्रातलं. नाही तर आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये खिल्लार असल, डांगी असल, डांगी गाई तर नामशेषच होत आलेली आहे, म्हणजे भेटतच नाही. या नाशिक पट्ट्यात भेटली तर भेटून जाते. डांगी असन, परत आपली लाल कंधार असल, देवणी असल, परत खिलारमध्ये पण इकडं खाली काजळी खिलार, परत अमरावती साईडला एक आपल्याकडे ती थारपारकर टाईपच कोणती तरी एक वेगळीच जात आहे व्हाईट गाईमध्ये, ती गोल शिंगाची अशी जात आहे, तिचं नाव आहे. माझी एवढं मला 100% तर ज्ञान नाही, पण त्यातलं त्यात जे माहिती आहे ते सांगू शकतो मी. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून असं सांगायचं आहे की आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल, लाईक आणि शेअर करा. आणि व्हिडिओ कितपत चांगला झालाय याच्यावर ध्यान देण्यापेक्षा गाईचं कितपत महत्व आहे याच्यावर ध्यान द्या. काय होतं, गाई भेटत्यात, गाई घेऊन काही काही शेतकरी असे पण आहेत का, आज कालच्याला एक शेतकऱ्याचा फोन आला होता मला का मी जोपर्यंत गाय वेली नव्हती तोपर्यंत मी भरपूर काही चांगली सांभाळली, पण आता वेल्याच्या नंतर दूध काढायला माणूस नाही म्हणून तुम्ही परत घेऊन जा. बाबा हो, असं करू नका, गाई येते तुम्हाला घेताना सर्वस्व विचार करून सर्वस्व हे खात्री करूनच गाई खरेदी करा. जरा आमचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट का करून कळवा आणि धन्यवाद. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.